नमस्कार मंडळी, भारताने पाकिस्तानवर अटॅक करून निम्म्यापेक्षा जास्त पाकिस्तान बेचिराख केला. त्यानंतर युद्धविराम करण्यात आला. हा युद्धविराम झाल्यानंतर भारतातले जे लिबरल आहेत, जे डावे आहेत, जे मोदींना नेहमीच पाण्यात बघतात, त्यांना मात्र आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. एक संघी इंदिरा नहीं बन सकता असं ट्विट त्यापैकी अनेकांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर करायला सुरुवात केली. हे जे सगळे डावे आणि जे लिबरल आहेत हे मोदींच्या विरोधात आहेत, हे मी काही वेगळं सांगायला नको. मोदी जे काय करतात त्याला विरोध करायचा आणि सर्वसामान्य जनतेमध्ये आपलं हसं करून घ्यायचं, हेच या मंडळींनी आतापर्यंत केलेलं आहे. यावेळेसही ते मागे राहिलेले नाही. ज्या वेळेस ऑपरेशन सिंदूर सुरू झालं त्यावेळेस हे लिबरल आणि डावे बिळात घुसून बसले. त्यानंतर भारताने पाकिस्तानवर क्षेपणास्त्र हल्ले सुरू केले. त्यावेळेस हे सगळे लिबरल आणि डावे सांगत होते, युद्ध विराम करा, युद्ध हा पर्याय नाहीये, सीजफायर करा. सीजफायर झाली, युद्ध विराम झाल्यावर यांनी एक वेगळी टूम काढली की मोदी हे इंदिरा गांधी बघा बनायला चालले होते, पण ते इंदिरा गांधी बनू शकले नाहीत, ते त्यांना जमणार नाही. एक संघी म्हणजे मोदींना ते संघी म्हणतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत मोदी, हे ते त्यांनी स्वतःही सांगितलेलं आहे आणि त्यामुळे ते संघी. तर ते इंदिरा गांधी बनू शकत नाहीत अशी ही टूम होती. आणि त्यांनी म्हणजे लिबरल लोकांनी ही जी टूम काढली त्यानंतर जर सगळ्यात जास्त आनंद कोणाला झालेला असेल तर तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना झालेला आहे. कारण मोदींनी इंदिरा गांधी व्हावं असं आपण कधीही मानलेलं नाही. उलट मोदींनी इंदिरा गांधी होऊ नये यासाठीच आपण सगळेजण मोदींच्या मागे उभे राहिलो. इंदिरा गांधींनी या देशाची कशी वाट लावली हे काही मी वेगळं सांगायला नको, पण तरीही एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धा युद्धप्रसंगी इंदिरा गांधींचे निर्णय काय झाले हे थोडक्यात सांगतो. सगळ्यात मोठा निर्णय जो इंदिरा गांधींनी त्यावेळेस घेतला तो म्हणजे जवळजवळ नव्वद पेक्षा नव्वद हजारांपेक्षा जास्त पाकिस्तानी सैनिकांनी सरेंडर केलं होतं.
साधारण त्र्याण्णव हजार वगैरे अशी ती संख्या होती. त्या सगळ्या पाकिस्तानी सैनिकांना इंदिरा गांधींनी सोडून दिलं. पण भारतीय सैनिक जे चोपन्न संख्येने चोपन्न होते ते मात्र पाकिस्तानच्या ताब्यातच होते. त्यांना सोडवायला इंदिरा गांधी यांनी काहीही केलं नाही. आणि असं म्हणतात बिचारे त्यांचा प्राण त्या पाकिस्तानच्या तुरुंगातच गेला. ही पहिली घटना. दुसरी घटना, त्या युद्धाच्या वेळेस भारतीय लष्कराने काही मोक्याची ठाणी हस्तगत केली होती. पर्वतराजी होती त्यातली काही ठाणी हस्तगत केली होती, पण इंदिरा गांधी यांनी ती ठाणी पाकिस्तानला परत दिली. इतकंच नाही मित्रांनो, तर पाक ऑक्युपाय काश्मीर, पाकव्याप्त काश्मीरही घेण्याची परिस्थिती त्यावेळेस होती, पण तीही घेतली नाही. आता या ज्या सगळ्या चुका इंदिरा गांधी यांनी केलेल्या आहेत, अजून बऱ्याच आहेत पण व्हिडिओची लांबी वाढेल म्हणून सांगत नाही. <clears throat> या ज्या चुका होत्या त्या चुका इंदिरा गांधी यांनी केल्या आणि त्या मोदींनी करू नये हीच आपली अपेक्षा आहे. म्हणजे इंदिरा गांधी मोदींनी म्हणजे मोदींनी इंदिरा गांधी होऊ नये असं तुम्ही आणि आम्ही जो सर्वसामान्य भारतीय आहे त्याला वाटत होतं. आणि मोदींनी देखील तेच केलं की त्यांनी इंदिरा गांधी होण्याचा प्रयत्न केला नाही. जिथे शक्य होतं तिथे पाकिस्तानला जबरदस्त हादरा दिला, अतिरेक्यांची तळं उद्ध्वस्त केली, ज्याचा विचारही पाकिस्तानने केला नव्हता की अशा प्रकारे भारत क्षेपणास्त्र डागून पाकिस्तानमधली अतिरेकी तळं उद्ध्वस्त करेल. हे सगळं मोदींनी केलं. आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठं म्हणजे पाकिस्तान संपूर्ण जगाला जी भीती दाखवतो आपल्या अण्वस्त्रांची, त्या अण्वस्त्रांना उद्ध्वस्त करून मोदींनी दाखवून दिलं की भारता भारत जेव्हा इच्छेल तेव्हा तुमची अण्वस्त्र तुमच्याच देशात फुटतील, हे दाखवून दिलं. आता हे मोदींचं कर्तृत्व आहे. त्यांनी इंदिरा गांधी म्हणून हे कर्तृत्व केलेलं नाही आणि हे कर्तृत्व तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्यांना आवडलेलं आहे. आणि त्यामुळे मोदींनी इंदिरा गांधी होऊ नये ही आपली अपेक्षा होती, ती मोदींनी पूर्ण केली. केली की नाही सांगा मित्रांनो. आणि तेच महत्वाचं आहे. आणि त्यामुळे हे जे लिब्राडू आहेत, हे जे डावे आहेत, जे म्हणतात एक संगी इंदिरा गांधी होने चला था, तर मी म्हणेन अच्छा हुआ संगी इंदिरा गांधी नहीं हुआ.
क्योंकि हमने तो इसकी अपेक्षा नहीं की थी. हमें इंदिरा गांधी नहीं चाहिए, हमें मोदी ही चाहिए, असं सर्वसामान्य व्यक्ती बोलते आहे. आणि आता या युद्धानंतर प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीच्या मनात मोदींबद्दल बद्दलचा आदर तिपटीने वाढलेला आहे. हे लिब्राडू नेमके कोणाचे असा प्रश्न तुम्हाला आणि मला नेहमीच पडतो, कारण हे लिब्राडू एका बोटावरची थुंकी दुसऱ्या बोटावर करायला करण्यात एकदम पटाईत, एकदम पटाईत. ज्या वेळेस ऑपरेशन सिंदूर सुरू झालं त्यावेळेस सांगत होते की त्याचं श्रेय मोदींनी घेऊ नये, ते भारतीय लष्कराने केलेलं आहे. आणि आता इंदिरा गांधींसोबत तुलना करताना त्या एकोणीसशे एकाहत्तरच्या विजयाचं श्रेय मात्र ते इंदिरा गांधींना देत आहेत. एका बोटावरची थुंकी कशी लगेच दुसऱ्या बोटावर केली आहे बघा यांनी. त्यामुळे हे जे जे काही बोलतात त्याच्या विरुद्ध भारतीय जनता अपेक्षित करत असते किंवा त्याची अपेक्षा भारतीय जनता करत असते आणि हे मोदींना माहिती आहे. आणि म्हणून आजही मोदी सर्वसामान्य व्यक्तींच्या गळ्यातील ताईत आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. नमस्कार.